जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. 2024-25च्या डिजिटल पेमेंट्स पुरस्कारामध्ये कोणत्या पेमेंट बँकेला पहिल्या क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला पेमेंट बँकेमध्ये या पहिल्या क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला देशभरामध्ये डिजिटल पेमेंट आणि आर्थिक समावेशनाला प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. आणि हा पुरस्कार कोणाद्वारे देण्यात येतो? तर अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाद्वारे हा पुरस्कार देण्यात येतो. यासच इंडिया पोस्ट पेमेंट बँकेला 2023-24 साठीचा विशेष उल्लेख पुरस्कार देखील मिळाला आहे. हे जे डिजिटल पेमेंट्स पुरस्कार आहेत हे सार्वजनिक, खाजगी अशा विविध श्रेणीमध्ये देण्यात येतात व यंदाच्या या पुरस्कारामध्ये सार्वजनिक क्षेत्रात पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार पंजाब नॅशनल बँक, दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार बँक ऑफ बडोदा, तर तिसरा पुरस्कार युको बँकने पटकावला आहे. व खाजगी क्षेत्रात पहिला क्रमांक HDFC, दुसरा क्रमांक सिटी युनियन बँक, तर तिसरा क्रमांक IDFC first या बँकेने पटकावला. येथे आपण इंडिया पोस्ट पेमेंट बँकेविषयी सुद्धा माहिती पाहून घेऊया. ही जी बँक आहे ही भारत सरकारच्या 100% मालकीची संस्था असून ही बँक कोणाअंतर्गत कार्य करते? तर दळणवळण मंत्रालयाच्या टपाल विभागाअंतर्गत ही बँक कार्य करते व या बँकेच्या पहिल्या शाखा 30 जानेवारी 2017 रोजी रांची आणि रायपूर येथे स्थापन करण्यात आल्या होत्या. आणि या बँकेचं औपचारिक उद्घाटन कधी करण्यात आलं? तर पंतप्रधान मोदी यांनी 1 सप्टेंबर 2018 रोजी या बँकेचं औपचारिक उद्घाटन केलं आहे. पेमेंट बँकाची वैशिष्ट्ये सुद्धा नोट करून घ्या. या पेमेंट बँकांचं प्रमुख उद्दिष्ट काय आहे? तर आर्थिक समावेश, म्हणजेच भारताच्या तळागाळापर्यंत बँकिंग सेवा पोहोचवणे हे याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. पेमेंट बँकेत खातेदार 2 लाख रुपयापर्यंतची रक्कम जमा करू शकतं आणि या बँकेद्वारे कर्ज किंवा क्रेडिट कार्ड देण्यात येत नाही. महत्त्वाचा पॉईंट आहे, या पॉईंटवर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आला आहे, तर लक्षात ठेवा, पेमेंट बँकेद्वारे कर्ज किंवा क्रेडिट कार्ड देण्यात येत नाही. या अंतर्गत डेबिट कार्ड देण्यात येतं, पण क्रेडिट कार्ड देण्यात येत नाही. बरं, आता आपण इथे बँकेविषयी बोलतच आहोत, तर सध्या सार्वजनिक क्षेत्रात एकूण किती बँका आहेत? तर सध्या सार्वजनिक क्षेत्रात 12 बँका आहेत. खाजगी क्षेत्रात किती बँका आहेत हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उद्घाटन केलेले राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतन कोणत्या राज्यात आहे? तर आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतन यांचं उद्घाटन केलं असून हे दोन्ही स्थळ उत्तराखंडमध्ये स्थित आहेत. उत्तराखंडमध्ये कोठे? तर उत्तराखंडमधील डेहराडून येथे हे दोन्ही स्थळ स्थित आहेत. हे जे राष्ट्रपती तपोवन आहे हे 19 एकरावर पसरलेलं आहे, तर राष्ट्रपती निकेतन 21 एकरावर पसरलेलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पहिला आशा रेडिओ जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच विश्वनाथ ओक यांना आता पहिला आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. मित्रांनो, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विभागाने जागतिक संगीत दिनानिमित्त यंदा प्रथमच महाराष्ट्र रेडिओ महोत्सव व आशा रेडिओ पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं व यंदापासून पहिला आशा रेडिओ पुरस्कार सुरू करण्यात आला आहे व पहिलाच पुरस्कार विश्वनाथ ओक यांना देण्यात आला. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये हा प्रश्न विचारण्यात येईल, तर आपल्याला पक्क लक्षात ठेवायचं आहे की पहिला आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्कार विश्वनाथ ओक यांना देण्यात आला आहे. आणि हा पुरस्कार कोणाद्वारे देण्यात येतो असं जर विचारलं तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विभागाद्वारे हा पुरस्कार देण्यात येत आहे. बरं, जगभरामध्ये जागतिक संगीत दिन कधी साजरा केला जातो? तर हा जागतिक संगीत दिन 21 जून रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची थीम हिलिंग थ्रू हार्मनी अशी आहे. आपण येथे रेडिओविषयी बोलत आहोत, तर एक्स्ट्रा माहितीमध्ये हे सुद्धा नोट करून घ्या. ऑल इंडिया रेडिओची स्थापना 1936 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे व याचं घोषवाक्य काय आहे? तर बहुजन हिताय बहुजन सुखाय असं याचं घोषवाक्य आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना 1 लाख रुपयापर्यंत कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि हे कर्ज किती टक्के व्याजदराने देण्यात येईल हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच यात 0% व्याज आकारण्यात येणार आहे. आणि जे कर्ज आहे हे सध्या फक्त मुंबईतीलच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना देण्यात येईल. यात किमान 10,000 ते 1 लाख रुपयापर्यंत कर्ज 0% व्याजदराने मिळणार आहे. बरं, या लाडकी बहीण योजनेची घोषणा कधी करण्यात आली होती? तर महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी या योजनेची घोषणा केली व 1 जुलै 2024 पासून याची अंमलबजावणी सुरू झाली. आणि या योजनेचा लाभ 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे तेच घेऊ शकणार आहेत. पात्र महिलांना या दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. आता हा प्रश्न पहा, कोणतं राज्य हे योग धोरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य ठरलं आहे? तर आता उत्तराखंड या राज्याने 21 जून पासून योग धोरण लागू केलं आहे व आता योग धोरण लागू करणारं उत्तराखंड भारतातील पहिलंच राज्य ठरलं आहे. या योग धोरणाअंतर्गत आता उत्तराखंडमध्ये 2030 पर्यंत 5 आंतरराष्ट्रीय दर्जाचे योग हब स्थापन करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं असून तसेच आयुष आरोग्य केंद्रामध्ये 2026 पर्यंत योग सेवा अनिवार्य करण्यात येणार आहे. यासोबतच आता उत्तराखंड सरकारने शाळांमध्ये देखील योग शिक्षण बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला आहे. या धोरणासाठी उत्तराखंड सरकार पुढील 5 वर्षासाठी 35 कोटी रुपये खर्च करेल. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कर्नाटकमध्ये स्थापन करण्यात आली. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेश. भारतातील पहिले माहुतांचे गाव तामिळनाडूमध्ये. भारतातील पहिली जंगल सफारी विस्टाडोम ट्रेन उत्तर प्रदेश. जगातील पहिला व्यावसायिक स्केली मिथेनॉल प्लांट डेन्मार्क. भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर क्रिएटर लँडची स्थापना आंध्र प्रदेश. भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर केरळ. तर AI आधारित फॉरेस्ट अलर्ट सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिले राज्य हे मध्य प्रदेश ठरलं आहे. पुढील प्रश्न, पॅरिस डायमंड लीग 2025चं विजेतेपद कोणी पटकावले? तर या पॅरिस डायमंड लीग 2025चं विजेतेपद आपले गोल्डन बॉय नीरज चोप्रा यांनी पटकावलं आहे. नीरज चोप्रा यांनी या स्पर्धेत पहिल्याच प्रयत्नात 88.16 मीटर अंतरावर भाला फेकून आपलं सुवर्णपदक पक्के केलं. त्यांना इतर कोणताही प्लेअर मागे टाकू शकला नाही. यात दुसरा क्रमांक जर्मनीच्या जुलियन वेबर यांनी पटकावला आहे. त्यांनी यात 87.88 मीटर अंतरावर भाला फेकला. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणता चित्रपट ॲनेसी इंटरनॅशनल ॲनिमेशन फेस्टिवल 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट पदार्पणाचा ज्युरी पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय ॲनिमेशन चित्रपट ठरला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच देसी ऊन हा चित्रपट ॲनेसी इंटरनॅशनल ॲनिमेशन फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट पदार्पणाचा ज्युरी पुरस्कार जिंकणारा भारताचा पहिला ॲनिमेशन चित्रपट ठरला आहे. याआधी सुद्धा या देसी ऊन चित्रपटाने मुंबईत झालेल्या वेव्स अवॉर्ड्स ऑफ एक्सलन्स 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळवला होता व आता अजून एक पुरस्कार या देसी ऊन चित्रपटाने पटकावला आहे. देसी ऊन हा चित्रपट प्रसिद्ध ॲनिमेटर सुरेश आरियट यांनी दिग्दर्शित केला आहे. बरं, या ॲनेसी आंतरराष्ट्रीय ॲनिमेशन महोत्सवाचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर 8 ते 14 जून दरम्यान फ्रान्समधील ॲनेसी येथे याचं आयोजन करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, माझी वसुंधरा अभियान 6.0 हे महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या कालावधीत राबवण्यात येईल? तर हे जे माझी वसुंधरा अभियान 6.0 आहे हे महाराष्ट्रात 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत काय केलं जातं? तर पर्यावरणाचे जतन, संवर्धन व संरक्षण करण्याचं कार्य या अभियानाअंतर्गत केलं जातं. याआधी हे अभियान राज्यस्तरावर यशस्वीपणे राबवण्यात आल्यानंतर आता हे अभियान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा राबवण्यात येणार आहे. त्यासाठीच माझी वसुंधरा अभियान 6.0 सुरू करण्यात आला असून या 6.0 अभियानाचा उद्देश काय असं जर विचारलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पर्यावरणाचे जतन, संवर्धन व संरक्षण करण्यासाठी हे अभियान राबवण्यात येत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकेतील बृहन महाराष्ट्र मंडळातर्फे हृदय सम्राट पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता अमेरिकेतील बृहन महाराष्ट्र मंडळातर्फे हृदय सम्राट या पुरस्काराने प्रशांत दामले यांना सन्मानित करण्यात आला आहे. त्यांना त्यांच्या अभिनय क्षेत्रातील योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आला. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन आहे हा दरवर्षी 23 जून रोजी साजरा केला जातो. व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर 1948 मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. आणि हा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन 23 जून रोजीच का साजरा केला जातो? तर 23 जून 1894 मध्ये पॅरिस येथे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना करण्यात आली होती. त्यासाठी याच्या स्मरणार्थ हा दिवस 23 जून रोजी साजरा करण्यात येत आहे. बरं, या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचं मुख्यालय कुठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील लॉसने येथे याचं मुख्यालय आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 2025चा मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे सुरेश सावंत यांना पुरस्कार जाहीर झाला असून त्यांना हा पुरस्कार त्यांच्या आभाळमाया या कविता संग्रहासाठी देण्यात आला. या बाल साहित्य पुरस्कारात एकूण किती रोख रक्कम देण्यात येते? तर यात 50,000 रुपये देण्यात येतात. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. गुगलने आशिया पॅसिफिक क्षेत्रातील आपले पहिले सायबर सुरक्षा हब केंद्र कोठे स्थापन केले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.